कसं तुम्ही बोलू शकता? तुम्ही प्रश्न करा, मी मग त्याचे काही उत्तर देतो.
हॅलो, प्लीज आवाज येतोय का कमेंटमध्ये सांगावे.
ते थोडं लाईव्ह घेत आहे.
तिला कसं कळायचं आपण?
हो, लाईव्ह थोडा लेट चालू केला आहे. सध्या इथे काही ॲक्टिव्हिटी नाही आहे, त्यामुळे थोडंसं लेटच केलं आहे. प्लीज कमेंटमध्ये टाका की आवाज येतोय की नाही. काही अडचण नाही आहे, 30 मिनटं लेट केला आहे. मला सांगा की माझा आवाज येतोय की नाही कमेंटमध्ये. ठीक आहे, आपण आता उपोषण करते बीडमधील अविनाश नागवे सर यांचा आता आपण थोडीशी बाईट घेत आहोत. सर, काय सांगाल, आज सातवा दिवस आहे उपोषणाचा आणि या उपोषणाची वाटचाल कशी चालू आहे, काय आपल्या भावना आहे याबद्दल?
आता आपण पाहत आहात, आपण 7 दिवसापासून इथं आमरण उपोषणाला, आमरण अन्नत्याग उपोषण करत आहोत. आपण महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यातील या मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेतील जे काही प्रशिक्षणार्थी आहेत यांना आपण खूप आव्हान केलं आहे. एवढं आव्हान करून पण ते घर सोडायला तयार नाहीत. आता तुम्ही पाहत असताना की आपले जे काही 3 उपोषणकर्ते होते, 2 भगिनी आणि 1 बंधू, हे सिरियस आहेत, हॉस्पिटलमध्ये आहेत. कालपासून त्यांच्यावरती ट्रीटमेंट चालू आहे. एवढं सिरियस परिस्थिती असून पण जर आपले प्रशिक्षणार्थी घरी बसून असतील तर त्याचा काय उपयोग आहे? जे प्रशिक्षणार्थी घरी बसून आहेत ते फक्त तिथून मजा पाहत आहात, कॉमेंट करत आहात, तिथूनच फक्त सांगतात खूप अवघड आहे, परिस्थिती गंभीर आहे. आणि तुम्ही जर इथं आलात तर तुम्हाला कळेल ना परिस्थिती काय आहे. नुसते कॉमेंट करून लाईक करून चालणार नाही. आपली लढाई ही स्वतःची हक्काची लढाई आहे. आपल्याला ती लढून शासनासोबत भांडून हे आपल्याला भेटायचं, म्हणजे आपले जे लढाई शासनासोबत चालू आहे, आपला जो हक्क आहे तो आपल्याला मिळवायचा आहे. जर आपण घरीच बसून राहिलो तर आपल्याला काय भेटणार आहे? आज पाहताय तुम्ही पाठीमागे पहा, आम्ही जे आता इथं स्टेजवर 5 जण आहोत, सगळ्यांची परिस्थिती पहा काय झालेली आहे.
त्यांना उठता पण येत नाही आहे, त्यांना वॉशरूमला जायचं म्हणलं तरी दोन माणसांनी पकडून घेऊन जावं लागतंय. मी इथं बसलोय, मी उठून बसलेलो आहे, दिवसभर झोपून असल्यामुळं आता उठून बसलोय, मला पण उठून बसवलेलं आहे. आवाजसुद्धा पाहिजे असा निघत नाही, पोटात अन्नाचा कण नाही. आणि जर एवढं असून आम्ही हे जे करतोय ह्या 36 जिल्ह्यासाठी लढतोय. आम्ही वैयक्तिक आमच्या जिल्ह्यासाठी, तालुक्यासाठी किंवा आमच्या स्वतःसाठी लढत नाही आहे. आम्ही टोटल 36 जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थींसाठी लढत आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहा, प्रत्येकाचा एक भ्रम झालेला आहे की आपली योजना ही महाराष्ट्रासाठी सगळ्या आस्थापनेसाठी एकच आहे. पण जे काही प्रशिक्षणार्थी आहेत यांच्या मनात एक अशी भावना तयार झाली की हे आंदोलन फक्त शिक्षक लोकांचं आहे. असं न करता तुम्ही सगळ्यांनी नाशिकला या, महाराष्ट्रातील ज्या काही आस्थापना असतील, ज्या आस्थापनेवर आपण आतापर्यंत प्रशिक्षण घेतलं, सगळ्या आस्थापनेवरील प्रशिक्षणार्थीसाठी ही योजना आहे. मग त्याच्यात शिक्षक असतील, जिल्हा परिषदेमध्ये असतील, पंचायत समितीमध्ये असतील, ग्रामपंचायतमध्ये असतील, महानगरपालिकेत असतील, पोलीस स्टेशनमध्ये असतील, अजून वेगळ्या वेगळ्या ज्या काही महामंडळ असेल, RTO office असेल, नगरपंचायत असेल, ज्या आस्थापनेवर जे काही घेतले, आरोग्य खातं असेल, म्हणजे ज्या आस्थापनेवर आपण आहोत, ही योजना सर्वांसाठी एकच आहे. हे आपण पहिले हे तुम्ही विचार केला पाहिजे.
ते तिकून ते तिकून वायर जोडून घ्या बरं. वायर जोडून घ्या.
आपल्याला हा भ्रम डोक्यातून काढून टाकायचा आहे की हे कोणा एकासाठी चाललंय, एका आस्थापनेसाठी नाही आहे, सगळ्या आस्थापनेसाठी आहे.
नाही अजून. नाही. काय पाहू आता कसं.
जर याच्यात जर पाहिलं तर शिक्षक सोडता बाकीच्या आस्थापनेवरील फक्त काही पर्सेंटेज लोक इथं येतात, म्हणजे आहेत, नाही असं नाही आहे, पण जे लोकांना ऑदर आस्थापनेवरील लोक असतील यांना याचं गांभीर्य कमी प्रमाणात आहे. इथं आहेत ते लढतायत, जे नाही ते घरून मजा पाहत आहेत. जर विचार जर केला, तुम्ही सगळे मिळून जर इथं आले तर दोनच दिवस, 2 दिवसात जार निघू शकतो, दोनच दिवसात. हे समोरचं जे ग्राउंड आहे ना, हे जर भरलं ना, 2 दिवसात आपल्याकडे शासनाचे माणसं येऊन जार देऊन जातील. पण आपली येण्याची मानसिकताच नाही आहे. म्हणजे याचा अर्थ की आपल्याकडं तुम्हाला रोजगाराची गरज नाही आहे. आणि ज्यांना असं वाटत असेल की ठीक आहे, भले उपोषण केलंय, याच्यात काही भेटणार नाही, भेटणार नाही असं नाही आहे, याच्यात नक्कीच काहीतरी भेटणार. आज नाही भेटलं तर अजून एक महिन्याने, 1.5 महिन्याने आपण नक्कीच काहीतरी करणार आहोत. पण त्यासाठी आपल्याला काय काय बाबांनी सभासद नोंदणी चालू केलेली आहे. आता ही सभासद नोंदणी का चालू केली, कसं केली, याच्यातून पैसा कमवायचा आहे का, हा विषय नाही आहे. याच्यात फक्त हा आहे की एक सभासद बनला म्हणजे तो त्या सभासद बनल्याच्या नंतर आपल्याला पुढील दिशा ठरवायची, याच्यात काय आपल्याला पुढील निर्णय घ्यायचा आहे. जेवढ्यांनाही ती सभासद नोंदणी करता येईल त्यांनी सभासद नोंदणी करा. नक्कीच याच्यात ती सभासद नोंदणी पूर्ण झाल्याच्या नंतर नक्कीच याच्यातून आपल्याला काहीतरी मार्ग भेटणार आहे, आपला याच्यातून फायदा होणार आहे. पण माझं अजून पण तुम्हाला आव्हान आहे, ठीक आहे तुम्ही आला नाहीत, आम्ही तुमच्यावर नाराज नाही, येऊ नका. ज्यांना यायचं आहे ते या. किती पण आम्ही आपले 3 प्रशिक्षणार्थी काल तुम्ही लाईव्हमध्ये पाहिलं असेल, व्हिडिओ पाहिले असतील, त्या भगिनीची परिस्थिती काय आहे, त्या भगिनीवर उपचार आज चालू आहेत अजून पण. जर आपल्याला इतका जर आपल्या एका जे काही सोबती प्रशिक्षणार्थी आहेत त्याची जर काळजी जर असती तर आपण आज इथं गर्दी केली असती. पण आपण निष्काळजी आहोत. आपल्याला जसं सरकार आपण म्हणतो हे सरकार गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे, तसंच मी याच्याही पुढचं बोलू शकतो की आपले प्रशिक्षणार्थी हे पण गेंड्याच्या कातड्यापेक्षाही जर कुठला एखादा प्राणी असेल, त्याचं कातडं गेंड्याच्या कातड्यापेक्षाही जर निर्दयी असेल तर असे आपले निर्दयी प्रशिक्षणार्थी आहेत. एवढी भावनिक साथ देऊन पण आपण इथं आलो नाही म्हणजे याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ असा होतो तुम्हाला त्याची गरज नाही आहे. आणि गरज जर असेल तर फक्त त्यांना असं वाटतंय की आपल्याला काहीच नाही, जे जात आहेत, करतायत, पळतायत, चट जातील करतील, त्यांना जर भेटलं तर आपल्याला भेटेल, नाही भेटलं तर नाही भेटलं, असं त्यांच्या मनातला एक हा भ्रम झालेला आहे. पण याच्या पुढचंही सांगतो तुम्हाला, तुमचा हा जो काही गोड गैरसमज आहे, ज्यावेळेस ही सभासद नोंदणी पूर्ण होईल त्यावेळेस तुम्हाला फक्त याचा पश्चाताप होऊन देऊ नका, एवढंच मी यामार्फत सांगू शकतो. धन्यवाद.
आज कॅबिनेटमध्ये बैठक होती किंवा आपलं शिष्टमंडळ गेलं आहे इथनं काही आणि त्याची काय अपडेट मिळाली का आपल्याला?
हा, आपलं जे शिष्टमंडळ गेलेलं आहे, आपले पवन सर असतील, पवार सर असतील, ऋषी पवार, हे आम्ही इथं बसलेलो आहे, काय आम्ही इथं बसलोय 8 जण, हे सगळ्यांना दिसतोय. म्हणजे याचा अर्थ आम्ही हिरो आहे असं नाही आहे. पवन सर, ऋषी सर आणि निलेश सर हे पडद्यामागचे पण हिरो आहेत, हे लक्षात राहू द्या. ह्या माणसांना झोप नाही आहे, ह्या माणसाला जेवण वेळेच्या वेळेला भेटत नाही आहे, ह्या माणसांची काय तळमळ आहे, काय कसरत आहे, हे फक्त आम्ही तुम्हाला इथं समोर दिसतोय.
पण हे जे 3 लोक पळतायत हे तुम्हाला दिसणार नाही, फक्त हे आम्हाला दिसत आहेत, कारण आम्हाला माहिती आहे त्यांची प्रोसेस काय चालू आहे. रविवारी संध्याकाळी पवन सर आणि ऋषी सर मुंबईला गेलेले, त्यांनी सोमवारी म्हणजे काल जी काय मुंबईतली प्रोसेस होती ती कंप्लीट केलेली आहे, त्याचे आपल्याकडे डॉक्युमेंट पण सगळे आहेत. आणि आज जी काही चर्चा चालू आहे, <coughs> चर्चा आहे पण त्याच्यातून असं नाही आहे, अजून पण आपण 50-50 समजू की अजून तर काय अशी कन्फर्म इन्फॉर्मेशन नाही आहे तुम्हाला सांगण्यासारखी, पण 50-50 चान्सेस असे आहेत, एकतर आज निर्णय लागू पण शकतो किंवा नाही लागू शकत. याची आपल्याला आपले जे काही शिष्टमंडळ गेलेले आहे ते मंत्री महोदयाला भेटलेलं आहे, त्याच्यावर चर्चा चालू आहे. याच्यातून आपल्याला काय उत्तर येतंय हे आता तरी आपण काही सांगू शकत नाही, कारण की ती चर्चा चालू आहे. पाहूया आता काय होईल काय नाही ते आता थोड्या वेळात काही तासांनी आपल्याला कळेनच.
कमेंट आली आहे, जे घरी बसले आहेत त्यांना तिथंच बसवा, याबद्दल काय सांगाल आपण?
नाही, मी तर आताच लाईव्हमध्येच सांगितलं तुम्हाला आता की जे आलेत ते आलेत, ज्यांना यायचं नाही, आपले प्रशिक्षणार्थी जर मरणाच्या दारात आहेत तरी घरी बसणाऱ्याला त्याची काळजी नाही आहे. आपण याच्यापेक्षा अजून काय रिक्वेस्ट करू शकतो त्यांना किंवा काय आवाहन करू शकतो? जेवढी आपण त्यांना भावनिक साथ द्यायची ती साथ दिली. आपण आपल्या स्वार्थासाठी तर आपण त्यांना इथं बोलवत नाही, आपण त्यांना त्यांच्या हक्काच्या रोजगारासाठी इथं बोलवत आहोत. तरी ते येण्यास तयार नाहीत म्हणलं त्यांना आपण किती जरी बोलवलं तर ते येऊ शकत नाहीत, असं माझं तरी मत आहे.
उपोषण करते अविनाश नागरे सर यांना आपल्याला काही क्वेश्चन विचारायचे असतील तर आपण ते कमेंटमध्ये टाकावे. एक कमेंट आली आहे, आश्वासन यावर आंदोलन थांबवायचं नाही, लढा निर्णायक वळणावर आहे, याबद्दल काय सांगू शकाल?
मी पहिलं ज्यांनी कमेंट केली त्या सरांना विचारू शकतो की आपण नाशिकला आलेला आहात का? हा माझा तुम्हाला क्वेश्चन आहे. लढा तर आम्ही थांबत नाही, पण तुम्ही
शेंडे, हरीश शेंडे नाव आहे त्यांचं.
हरीश शेंडे सरांना माझा क्वेश्चन आहे, तुम्ही नाशिकला आलेला आहात का? आलेला आहात तर तुम्ही माझी भेट घ्या इथं. तुम्हाला वाटतं उपोषण सोडू नये, ठीक आहे, आम्ही सोडणार नाही, पण याच्यात जर काही निर्णय नाही लागला तर तुम्ही डायरेक्ट हार सरपण घेऊन अंत्यविधीला या. हे जे काही 8 लोक आहेत ना, यांना हार आणि सरपण आपण शासकीय जी काय आपली इथलची स्मशानभूमी असेल तिथे ह्या 8 जणांवरती अंत्यसंस्कार करू. घरी बोलून घरी बसून बोलायला जे वाटतंय ना ते ॲक्च्युली तुम्ही ग्राउंडमध्ये या, ग्राउंडमध्ये आल्याच्या नंतर कळेल, घरी बसून काही उपयोग नाही.
एक ठाकरे म्हणून आहे तुषार ठाकरे, तब्येतीची काळजी घ्या सर.
काळजी घेतोय आम्ही, पण जर तुम्ही आम्हाला समोर दिसले ना, अजून आम्हाला तुमच्याकडे पाहून बळ येत आहे. आमची एनर्जी अजून वाढते, कमी होत नाही. आम्ही भले अन्न घेत नाहीत, खात नाहीत, पण आम्हाला समोर तुम्ही दिसला ना, आम्हाला ऊर्जा मिळते, आम्हाला ताकद मिळते. त्यासाठी आम्हाला तुम्ही समोर हवा आहे.
कोणी बोलणार का? त्यांना विचार बोलणार का सर?
द्यायची पाहिजे तुम्हाला.
नाही.
आता शूटिंग काढले कोण व्हिडिओ? आता व्हिडिओ व्हिडिओ.
आज उपोषणाचा 7वा दिवस आहे, तर काय सांगाल आपण?
आज उपोषणाचा 7वा दिवस आहे. आज मंत्रिमंडळ बैठकीत काहीतरी दखल घेणं सरकारकडून अपेक्षित होतं, पण तशी तरी काही दखल घेतलेली गेलेली नाही. आणि अजूनही आपले शिष्टमंडळ त्या ठिकाणी आहे. मंत्री महोदयांच्या भेटीगाठी अजूनही सुरू आहे. बघू काय निर्णय होतो. परंतु तिथं शिष्टमंडळ लढत असताना, इथं उपोषणाच्या स्टेजवर आम्ही 8 जण लढत असताना प्रशिक्षणार्थी कुठं मैदानात आपल्याला दिसत नाही. आणि आता पण आपण नेतृत्वांना म्हणत होतो की बुवा हे संख्याबळाला दोष देतात, पण आज ज्यावेळेस आम्ही या ठिकाणी उपोषण करते म्हणून बसलो तेव्हा आम्हाला नेतृत्वांचं ते मत खरं वाटायला लागले की खरोखर संख्याबळ दगा देत आहे आपल्याला, 100% दगा देत आहे. 1,34,000चा आपण आकडा सरकारला देतोय आणि त्याच्यातले आपण 1340 सुद्धा नाही, म्हणजे 10%, 1% सुद्धा लोक आपण या ठिकाणी देऊ शकत नाही. 1% ही मोठी शोकांतिका आहे. त्याच्या सर्वांनी विचार करायला पाहिजे. पण आता
प्रशिक्षणार्थींच्या उपस्थितीबद्दल आपण समाधानी आहात का?
अजिबात नाही, मी तर वैयक्तिक नाही.
तर त्याबद्दल काय सांगाल अजून काय?
आता काय सांगणार आहे मी. आतापर्यंत ज्यावेळेस नेतृत्व करीत होते चाकूरकर साहेब किंवा तुकाराम बाबा, त्यावेळेस संख्या कमीच होती. पण आम्हाला असं वाटायचं की बुवा संख्या कमी संख्येत पण आपण जिंकून करू शकतो. पण आज चक्क 7वा दिवस आहे, आम्ही या ठिकाणी अन्नाचा एक कणही घेतला नाही. आम्ही या ठिकाणी ORS powder असेल किंवा पाणी असेल याच्यावर जीवन जगतोय. आणि हे सर्व करत असताना याच ठिकाणी आमच्या समोर समजा 5 आणि 10 प्रशिक्षणार्थी बसेल असतील मैदानात, तर मग आपण करतो कोणासाठी हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. ठीक आहे, आम्हाला 8 जणांना जास्त गरज आहे म्हणून आम्ही उपोषणाला बसलो, पण मग तुम्ही इथं बसले तुम्हाला गरज नाही का?
मग तुम्हाला गरज नव्हती, तुम्ही जॉईन का केलं? हा पण प्रश्न आहे ना. मग जर तुम्ही जॉईन केलं, तुम्हाला गरज आहे, तर मग तुम्ही आपल्या हक्कासाठी लढू का शकत नाही? तुम्हाला कुठं उपोषण करायचं नाही, तुम्हाला कुठं निदर्शनं द्यायचे नाही, तुम्हाला कुठं रास्ता रोको नाही करायचा, तुम्हाला फक्त या ठिकाणी येऊन फक्त बसायचं आहे ना, ते पण करू शकत नाही तुम्ही. तुमची जेवणाची सोय आहे, तुम्हाला 50,000 रुपये घालून हॉल बुक केला आहे, हॉल झोपायची सोय आहे, सगळी सुरक्षा आहे. नक्कीच प्रशिक्षणार्थींनी विचार करायला पाहिजे. अजूनही संध्याकाळपर्यंत आपल्या गाठी चालल्यात. शिष्टमंडळ म्हणते संध्याकाळपर्यंत बघू आपण काय होतंय. वाट बघायला हरकत नाही.
ज्यावेळेस नेतृत्व उपोषण करायचे किंवा मग आंदोलन व्हायची त्यावेळेस ते नेतृत्व करायचे. आता तुम्ही उपोषणाला बसलात आणि आता समजा तुम्हीच नेतृत्व सध्या तुम्हीच आहात असं समजूया आपण, आणि आत्ताचा अनुभव आणि तेव्हाचा अनुभव आपल्याला काय वाटतं याबद्दल?
नाही, मी तर म्हणतो असे ज्यावेळेस आपण कुठंतरी त्याग करतोय आणि त्यानंतर आपल्याला जर समोरून असा रिस्पॉन्स भेटला तर खरोखर मी म्हणून नेतृत्वाने खूप संयम बाळगला. कारण ते त्याग करून या ठिकाणी एवढे आंदोलन वगैरे करतात, तुम्ही संख्या देत नाही, त्यांची एवढी प्रतिष्ठा आहे. तुकाराम बाबा असतील, अवघा महाराष्ट्रात त्यांचं नाव आहे, चाकूरकर साहेब असेल, राजकीय क्षेत्रात मोठा दबदबा आहे त्यांचा. आणि ते जेव्हा नेतृत्व करतात त्यांच्यासमोर जर 100 आणि 200 जर प्रशिक्षणार्थी येत असतील तर नक्कीच त्यांच्याही प्रतिष्ठेला कुठंतरी थोडा तडा जातोच. तरी पण ते एवढा संयम ठेवतात, हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे आपल्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी. आणि काय माहीत आता हा सुशिक्षित प्रशिक्षणार्थी जागा कधी होतो, अवघड आहे. जागा होणं गरजेचं आहे, पण तो जागा होताना तिथे दिसत नाही कुठे अजून.
काय आपल्या काही कमेंट असतील तर आपण कमेंट टाकू शकता. आपले काही
मग घरी बसून काही कमेंट करतील हो ते, त्यांना काय नाही काय नाही काय नाही. इथं माझ्या जिल्ह्यातील लोक मला अजून फोन नाही केले सर यांनी की तुम्ही बरे आहात का कसे आहात. ज्यांना खरोखर नोकरीची गरज आहे, ज्यांना कळवळा आहे, ते या ठिकाणी येऊन भेटून गेलेत मला. मोजकेच आता माझ्या जिल्ह्यात 5300 प्रशिक्षणार्थी आहे, त्यातले फक्त 100, 150, 200 प्रशिक्षणार्थी होतात, भेटून जातात 7 दिवसात. ते पण दररोज 10-5 10-5 10-5 येतात. मला काय म्हणायचं, जर समजा आपली 5300 संख्या आहे तर आपण दररोज 500-500 जर नियोजन केलं असतं, 10 दिवस आपल्या या ठिकाणी निघले असते ना. प्रत्येकाला गरज आहे ना. दररोज 500 जण जरी आले असते तरी एक मोठा माप आपण या ठिकाणी उभा करू शकलो असतो. हे प्रशिक्षणार्थींसाठी लढावा का नाही लढावं हा एक प्रश्न नेतृत्वासमोर तर आहेच, पण प्रशिक्षणार्थी म्हणून आमच्यासमोर सुद्धा तो प्रश्न उपस्थित झाला.
नेतृत्वांना दोष देण्यात काही अर्थ नाही असं मला तरी वाटतंय. ज्या अंगणवाडी सेविका महिला असून त्या जर आझाद मैदानावर चालू पावसात जर 2-2, 3-3 दिवस थांबू शकतात, तर आपले पुरुष प्रशिक्षणार्थी, तरुण आहे, युवक आहेत, यांना काय झालं बसायला? युवक जर असं घरात लपून बसत असेल तर मग सरकार आपल्याला काही देऊ शकत नाही. ज्या युवाच्या जीवावर APJ Abdul Kalam साहेबांनी महासत्ता होण्याचं स्वप्न बघतायत, तो युवा जर घरातून बाहेरच निघत नसेल तर मग महासत्ता होणार कसे आपण? हा पण प्रश्न आहे.
नक्कीच आपण अगदी योग्य सांगितलं आहे.
तुम्ही दाखवा ना, दाखवा संख्या, दाखवा किती संख्या आहे इथं सर्वांना बघा.
आपण संख्या बघू शकता. आज संध्याकाळचे आता 5:47 झालेले आहेत आणि आता सध्या इथे अवेलेबल संख्या बघू शकता. काही लोक घरला चालले गेले आहेत आणि आता ही संख्या इथं उपस्थित आहे एवढी. अजून मुंबईला जे शिष्टमंडळ गेलं आहे त्यांची काही अजून अपडेट आलेली नाही आंदोलनस्थळी. सर,
का? काय बोलतो?
आज जे शिष्टमंडळ मुंबईला गेलं आहे त्याबद्दल काही अपडेट आली का, काय नाही ते सांगावे आता.
हं. आज शिष्टमंडळ हे ऋषिकेश पवार, आपले पवन भड सर हे सध्याच्या स्थितीमध्ये मंत्रालयाला गेले होते. जवळपास 7 मंत्र्यांना ते भेटले आणि आपला मुद्दा कॅबिनेटला घ्या असं करून त्यांनी सांगितलं आहे. त्यांच्यासोबत चाकूरकर साहेब देखील आहे. बरेच असं शिंदे साहेबांसोबत पण त्यांची चर्चा झालेली आहे. पण नेमका आता काय निर्णय केला आतापर्यंत त्यांचा मलाही देखील कॉल नाही. ते सध्याच्या स्थितीमध्ये मुंबईलाच आहेत आपण. चाकूरकर साहेब म्हणा किंवा ऋषी, पवन सर हे सगळे मुंबईलाच आहे. मग कळवतो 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 करून अजून काही तसं आनंदाची बातमी सूचना दिला असं काही अजून अपडेट नाही. पण जे कॅबिनेटला घडलं आहे ते ज्या ज्या स्थितीमध्ये जो जो निर्णय घेतला असेल शासनाने किंवा जे जे त्या ज्या ज्या गोष्टी त्यांच्या कानावर पडल्या असेल ते नक्कीच प्रशिक्षणार्थ्यांना सुचवतील. आपलं जे हे नाशिकला आंदोलन चालू आहे प्रशिक्षणार्थ्यांचं कायमस्वरूपीचे रोजगार भेटावा म्हणून, मला एवढा विश्वास आहे की हे आंदोलन काही वाया जाता कामा नये. संघर्ष करत आहे प्रशिक्षणार्थी, याच्याकडे शासनाने दखल घेत निर्णय घ्यावा. सगळे प्रशिक्षणार्थी निर्णय करता हा सातवा दिवस आहे उपोषणाचा, आज घेऊन बसलेले आहे. पहिल्यापासूनच आपण ताकदीने सगळे शासनाकडे पत्रव्यवहारसुद्धा सगळ्या गोष्टी आपण क्लिअर केलेल्या आहे की प्रशिक्षणार्थ्यांना खरंच या जॉबची आवश्यकता आहे, तुम्ही या आंदोलनाची दखल घ्या आणि प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपीचे रोजगार मिळावा या पद्धतीचा निर्णय घ्या या कॅबिनेटला. असं करून आपण जे शिष्टमंडळ पाठवलं होतं, आता ती पूर्णपणे माहिती एक अर्धा एक तासमध्ये नाही करता ऋषिकेश पवार किंवा पवन सरांकडनं किंवा चाकूरकर साहेबांकडनं आपण पूर्ण माहिती घेऊया की दिवसभरात काय घडलं. मग ते जसं सुचवते तसं आपण सगळ्या संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांना सुचवू. ठीक आहे, धन्यवाद.
आत्ताच आपण जी काय अपडेट होती, मुंबई जे शिष्टमंडळ गेलं आहे आपलं, त्याबद्दल काय झालं त्याचे आपण अपडेट घेतले आहेत. आणि हा लाईव्ह आता आपण येथे थांबवत आहोत. हा लाईव्ह थांबवायचा का कमेंटमध्ये सांगावे. हा लाईव्ह येथे थांबवायचा की नाही कमेंटमध्ये सांगावे. हॅलो, आवाज येतो का? लाईव्हमध्ये 165 प्रेक्षक जोडले गेलेले आहेत आणि प्रेक्षकांना विनंती आहे की हा लाईव्ह येथे थांबवायचा की नाही, तर थोडासा कंटिन्यू ठेवायचा. सध्या जी स्थिती आहे आपण बघू शकता सध्या किती संख्या आहे. ठीक आहे, आपली कोणत्याही प्रकारची कमेंट न आल्यामुळे हा लाईव्ह मी आता येथे थांबवत आहे. पुन्हा भेटूया उद्या लाईव्हमध्ये सकाळी 9:30 किंवा 10 वाजता. आपण या लाईव्हला जॉईन झालात, खूप खूप धन्यवाद.